पौराणिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मंत्रनगरी नाशिकची ओळख उद्योगनगरी द्राक्षनगरीपासून ते वाईन नगरीपर्यंत पोहोचली आहे. याचबरोबर नाशिक नगरीचं नाव फॅशन नगरी म्हणून सर्वदूर पोहोचवावं या एकमेव उद्देशानं नाशिकमध्ये प्रथमच फॅशन वीकचं आयोजन करण्यात आलंय. फॅशन हा सर्वांचाच आवडीचा विषय आहे. आबालवृद्धांपासून ते अगदी खेड्यापाड्यापर्यंत सर्वांनाच फॅशन करायला आवडते. फॅशन हा तर तरुणाईचा जीव की प्राण आहे. पाकिजा ग्लॅमोरामा नाशिक फॅशन वीक दोन हजार चोवीस दिनांक सहा ते दहा मार्च या कालावधीत पाच दिवस रंगारंग सोहळा नाशिक शहरात आणि जिल्ह्यात विविध ठिकाणी संपन्न होणार आहे. अंतिम महासंग्राम रविवार दिनांक दहा मार्चला सायंकाळी पाच वाजता नाशिकमधील रामलीला बँकवेट आणि लॉन्स येथे आयोजित केला जाईल. पाकिजा कटपीस स्टोअर्सचे सीईओ हुसेन चिका यांच्या संकल्पनेतून हा फॅशन वीक संपन्न होत आहे. यासाठी हुसेन चिका यांचे मोलाचे योगदान लाभले आहे. डॉक्टर सिद्धार्थ धारणे आणि रुपाली पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा शो संपन्न होत आहे. या दोघांनाही फॅशन क्षेत्रामधील प्रदीर्घ अनुभव आहे. लागोपाठ दोन वर्ष आंतरराष्ट्रीय फॅशन वीकमध्ये नाशिकला प्रथम क्रमांक मिळवून देण्यात दोघांचेही मोलाचे योगदान आहे. डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांच्या आर्ट गॅलरी आणि डिझाईन स्टुडिओतर्फे संपूर्ण सोहळ्याची संकल्पना, नियोजन आणि व्यवस्थापन करण्यात आलंय. श्रीराज जाधव आणि रुपाली प पगारे यांचे R S wardrobe dress designer आहेत. मानसी सिंग या कार्यक्रमाच्या ब्रँड अँबॅसेडर असल्याचं आयोजकांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
पाकिझा ग्लॅमोरामा नाशिक फॅशन वीकतर्फे आपल्यासमोर आज आपलं स्वागत करतो आहे. नाशिकमध्ये पहिल्यांदाच पाकिझा ग्लॅमोरामा नाशिक फॅशन वीकचे आयोजन होत आहे. आत्तापर्यंत आपण भारतभरामध्ये इव्हेंट बघितलेले आहे, पण नाशिकमध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचा एखादा नाशिक फॅशन वीक होतो आहे. तर हा इव्हेंट जो आहे हा सहा तारखेपासून दहा मार्चपर्यंत असणार आहे. सहा मार्च रोजी सायंकाळी याची ओपनिंग सेरेमनी असणार आहे, ज्याला आपण गाला रिसेप्शन म्हणतो, स्वराज हॉटेल, त्र्यंबक रोड येथे. सात तारखेला three sixty degree object D art, M I D C Satpur, Nilkamal येथे आपली ओपनिंग किंवा इनॉग्रेशन सेरेमनी, उद्घाटन समारंभ होईल. आठ तारखेला bliss resort, bliss Touchwood bliss nature retreat, Igatpuri येथे आंतरराष्ट्रीय महिला दिन विशेष कार्यक्रम असणार आहे आणि त्याविषयी फक्त महिलांसाठी हा कार्यक्रम असणार आहे, डेस्टिनेशन शो म्हणून. नऊ तारखेला शॉपर्स स्टॉप नाशिक येथे एक सरप्राईज इव्हेंट आहे. तो काय आहे हे आपण इथे येऊन बघावं अशी विनंती असणार आहे. आणि दहा तारखेला पंचवटी येथे रामलीला बँक्वेट अँड लॉन्स इथे या शोचा ग्रँड फिनाले होणार आहे. सायंकाळी पाच वाजेपासून इथे अनेक प्रकारचे गार्मेंट्स डिस्प्लेला होतील. इथे फूड फेस्टिवल असणार आहे, मनोरंजन असणार आहे, संगीत असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाशिक फॅशन वीकचा हा प्रमुख सोहळा असणार आहे. तर माझी संपूर्ण नाशिककरांना विनंती आहे की आपण सहकुटुंब, सहपरिवार या सोहळ्याला यावं.
आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन औचित्य साधून इगतपुरी येथील Touchwood bliss nature retreat resort येथे महिलांसाठी सायंकाळी फॅशन शो होईल. या कामी रिसॉर्टचे संचालक रुपाली सुराणा आणि कपिल सुराणा यांचं मोलाचं सहकार्य आहे. शनिवार दिनांक नऊ मार्चला सायंकाळी त्र्यंबक रोड त्र्यंबक नाशिक रोडवरील शॉपर स्टॉप येथे फॅशन शो संपन्न होईल. रविवारी दहा मार्चला सायंकाळी सहा वाजता नाशिकमधील आडगाव नाक्याजवळ रामलीला बँक्वेट आणि लॉन्स अंतिम सोहळा संपन्न होईल. त्याचबरोबर फूड फेस्टिवलचा आनंद देखील घेता येईल. नाशिक आणि परिसरातील मॉडेल्सला पुढे जाण्यासाठी संधी मिळावी म्हणून व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातंय. हा शो म्हणजे फॅशनप्रेमींसाठी पाच मेजवानीच ठरणार आहे. नाशिककरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, दिशा न्यूज, नाशिक.